गुलाबी साडी आणि लाली लाली ला.
बोल.
जेवण झालं का?
हा.
साबुदाणा खाताय, मला कोणी म्हणत नाही साबुदाणा खाता का म्हणून, हा? नाही तर दरवेळेस विचारता ते जे आमच्या गावाकडे म्हटलं तर एक्केचाळीस बेचाळीस असतं तरी मला काही वाटत नाही. आपण आपली आपली लाईफ जगायची. हे कोणता डान्स आहे?
अरे मारत
मग म्हणजे माणसाचं फक्त समाधान हवं. त्या पुरणपोळी कशी लागते बघा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर चला ठीक आहे, मजेत असाल. ची झाली आता गुड मॉर्निंग. झोप लागली तर बेटा रात्री किती वाजता झोपला तू? आ दोन वाजता. आ
रात्री गुजरात जिंकली.
गुजरात जिंकली बघितली तू?
मित्र माझा
कोण मित्र आहे तुझा?
तर
शॅम्पू आणल्याचं काय?
दहा होते, आईने एक घेतली, नऊ झाले.
हम्म. ओमा, तुला शॅम्पू लावायचा आहे का आज?
हो. त्याचं डोकं एवढं हे झालं.
काय सकाळी सकाळी ओम साई पैसे घेऊन ओमा तू
मी खाऊ आणि
कोणाबरोबर जाशील?
बाबा नाही, तेजस नाही, मॅडमचा पोरगा तेजस. काकांच्या घरी खेळायला चाललंय, जाऊ.
काय खेळत होती तिथं जाऊन तू?
मी बॅडमिंटन खेळतो.
हा,
बॅडमिंटन.
बॅडमिंटन आवडतो तुला? जा मग, भांगड करू नको का बेटा. हे कोणता डान्स आहे? कोण कोणता डान्स सांग ना.
नागिन.
हा, नागिन डान्स आहे तुला? साबुदाणा खाताय, मला कोणी म्हणत नाही साबुदाणा खाता का म्हणून, हा? नाही तर दरवेळेस विचारता ते जे तू बी. हा बघा, याला म्हणतात परिवार. एकटे एकटे मस्त खाऊन घेत आहेत.
तुम्ही तिकडे मोबाईल पाहत होते.
हो का? तेजीने पण म्हणलं नाही की साबुदाणा खाता का म्हणून. आपण आपली आपली लाईफ जगायची. आपला भाऊ, आपली बहीण, बस आपले मायबाप, बाकी कोण नाही येत मदतीला. फक्त सगळे टायमापुरते असतात. हे अनुभव घेतले मी, म्हणून सगळ्यांना सांगायचं एकच, कोण कोणासाठी जीव देत नाही, काय नाही काय नाही. आपले आईवडील, आपण आपली फॅमिली घेऊन सोबत राहा, मजा करा. मी तर एवढंच म्हणतो, कोणावरच विश्वास ठेवू नका. तुमचे जे घरचे म्हणजे तुमचे सख्खे जे नातेवाईक आहे ना, तेच तुमचे आहेत, बाकी कोण नाही आहे.
तुझी मम्मी आली होती तुला बघायला, माहिती आहे का?
हा.
आता मजा आलती ना भिडू म्हण.
आ?
आता मजा आलती ना भिडू.
तुझी मम्मी ठोकत होती ना तुला भिडू आता.
तुला आता कुटणार आहे
नाही
आ?
मम्मी.
नाही
मग
तू जेवला नाही अजून,
नाही,
मग
तू जेवलाच नाही अजून.
इथं बाहेर बाहेर.
तुझी मम्मी काय म्हणत होती मग?
एकदा नाच बरं, एकदा नाच मस्त.
बाबू तुला डान्स येतो म्हणे,
हा गोविंदा
आ?
डान्स येतो?
गोविंदा, हा नाचेल.
नाही, लय दिवस झाले तू गाणंच म्हणलं नाही.
हा म्हण म्हण, उभा राहून उभा राहून म्हण उभा.
गुलाबी साडी म्हणू,
हा गुलाबी साडी, वा वा वा.
हा हा हा, गुलाबी साडी, हा म्हण.
हा.
गुलाबी साडी आणि लाली लाली ला,
दादा माझा फोटो तरी काढ. काय नाही.
गुलाबी साडी आणि लाली लाली ला, दिसते मी भारी त्याचा फोटो माझा चाल.
आहा, बोलायला लागला तू आता.
लागलं का?
मुक्का होता का तू पहिले?
हा आता बोलायला लागला तो, बोलाय
हा. आता तिकडची आंध्रकडची भाषा शिकला असेल तू.
बोलायला लागला तो आता, बोलायला लागला.
आंध्राकडची भाषा, हा
हा, तामिळ ते कर्नाटकी कर्नाटकी
आंध्र प्रदेश मधली भाषा शिकला तो आता. हा कर्नाटकी, हा कर्नाटकी बालाजीकडची.
कर्नाटकी भाषा शिकला का तू? आज बघा तो त्या तो त्या रवीच्या घरी जाऊन जाऊन काय खेळतोय मग आपण?
दोघी जण उभे राहा.
हा काय काय खेळतो तिथं
आम्ही कॅरम खेळत होतो.
त्यांच्या घरी?
हा
काय काय आलं तुम्हाला?
आ नाही नाही
काही खाल्लं नाही मनीषा काकूने काही खायला दिलं नाही का मामा?
ना हा.
मी तर पाल तर पोहे खाल्ले म्हणे तुम्ही. मी तर पाल ते पोहे खाल्ले म्हणे. मग काय खाल्लं तुझे? मग चॉकलेट हा माडकरी एका माथा पर भाऊ आहे की भाऊ.
भरोनी तल्ल तल्ल की चोटी
हो, हे काय माथा पर भाऊ
मग
बाबू तल्ल चोटी घे तल्ल दे तल्ल या ज्या आहे ना, या दे बाकी हा हे या या चोटी आव तल्ल.
नाही, असे असं आहे की भाऊरो अशी होई का भाऊरी आहे की नाही नावा
हां, चोटी वही तर छोरी
उगाच काय हो
छोरो छो.
हो ऊपर आणि चोटी नशी तर छोरो.
असं काही राव नाही, नशे माशे वसो.
हा.
उडदाची डाळ
त्याच्यासाठी
इडलीसाठी.
कधी बनवणार इडली? उद्या? हां इडली मग आज बनवायला काय अडचण होती?
आज तिचा उपवास होता,
हां उपवास होता आज म्हणून इडली बनवली नाही. म्हणजे तुमचा उपवास असला की आम्हाला खाऊ घालायचं नाही.
लक्षात नाही राहिले टाकायचं.
हो का? एवढं ऊन तापतंय ना की विचारू नका. बाहेर निघाला की असं तळ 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 होत आहे. माझ्या मते सदोतीस अडोतीसच्या वरती वर तापमान आहे आज. आणि आमच्या गावाकडे म्हटलं तर एक्केचाळीस बेचाळीस असतं तरी मला काही वाटत नाही. इकडे थोडंसं तापमान वाढलं की लगेच असं वाटतं की किती ऊन आहे म्हणून. चलो एवढं ऊन तापतंय तरी हे पोरगं उघडं फिरतंय, म्हणजे याला ऊनच लागत नाही. हा काही कपडे घालत नाही का पोरगं? बघितलं ना तुम्ही आता, ती असते गरिबी. परिस्थिती नाजूक आहे, घराच्या मागे राहतात, खूप गरीब लोक आहेत. त्यामुळे ते बघून जरा मनाला वेगळं वाटतंय, कारण की म्हणजे असंही जीवन लोक जगू शकतात म्हणून.
तर खरंच आपल्याला जे जीवन दिलं आहे ना देवाने, ते खूप, मी तर देवाचे खूप आभार मानतो की मी ज्या प स्थितीत आहे त्या स्थितीत वेल आहे. म्हणजे माणसाचं फक्त समाधान हवं, त्यांचं समाधान त्या एका फाटलेल्या टी शर्टमध्ये आहे. आपल्या जो चांगले चांगले भारी कपडे असूनही आपलं समाधान होत नाही. काय दुनिया झाली बघा. चेक केली का तू हवा?
हा.
बाबू वगैरे चेक करून हवा.
अबो बापरे.
बघा दोघं जण हवा चेक करताय गाडीची. आहे का बरोबर?
हा बरोबर आहे. बरोबर आहे.
चला मग बाय, येऊ का?
हा बाय.
चला बाय. मी आणि साई चाललोय आता गाडी सर्व्हिस सेंटरला घेऊन जाऊन. गाडी सर्व्हिस सेंटरला नेतोय दोघं जण. आता बघू, ते इंडिकेटरचा प्रॉब्लेम येतो गाडीमध्ये, त्यामुळे दोघं जण आता जातो आणि काय म्हणतात काय नाही बघतो. तर चला भेटू पुन्हा. माझ्या सोडीला आला आहे साई आणि हा बोलतो मग लिंबू पाणी प्यायचं. चला त्याला लिंबू पाणी पाजतो आता. दे बाई एक लिंबू पाणी दे. हम्म, थंड वाटेल ना थोडं लिंबू पाणी पिऊन. पायात चप्पल पण घातली नाही बघा, म्हणजे असा विसरपोळा आहे माझा साई.
चप्पल ठीक नाहीये.
हा उन्हात थंड पेय पिल्यानंतर बरं वाटतंय म्हणून त्याला. आता चाललोय रिक्षाने घरी, कारण गाडी दिली आम्ही सर्व्हिस सेंटरला. आता बघू, त्यांना सांगितलंय मला चोवीस पर्यंत गाडी द्या म्हणून. तर आम्ही आता निघालोय घरी. साईने लिंबू पाणी पिलंय, खूप ऊन तापतंय बाहेर, उन्हाचा तडका खूप आहे, ऊन जास्त त्या पर आज पण, परंतु राजने लपवून ठेवल्या होत्या घरात. बघा त्याला दिल्या त्याने आता तीन पेप्स्या. मस्त आहे, मस्त आहे, काही टेन्शन नाही. म्हणजे आता तुला बाहेर जायची गरज नाही. आज आमच्या घरी रवीची मिसेस आणि त्यांच्या घरच्यांना मी जेवायला सांगितलं आहे. आज आमच्या इथं पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. तर चला मी दाखवतो तुम्हाला पुरणपोळी कशी बनवते आहे ते. या सासवारांचं काहीतरी कुजबुज कुजबुज चालूच असतंय.
हा कोणता मसाला आहे हा?
कोणता आहे?
पुरणपोळी आम्ही रशी बनवली आहे. आता पुरणाचं म्हणजे पोळ्यांसाठी भिजवायला घेतलंय. पुरण पुरण कुठं आहे मग?
हे काय पुरण?
हा
हे बाय दावरे पुरण सरकले.
कुठं आहे पुरण?
पुरण कुठे गेले? पुरण ना फ्रीजर आहे का? घे बरं.
काय माहिती पुरण बनवलंय का नाही काय माहिती. हा बनवलंय, पुरण पण बनवलंय.
हम्म.
हा पुरणाच्या पोळ्या बनवायला घेतल्या मस्त. आज मी पुरणपोळी खाऊ.
हे बघा
ते काय आहे? रशी.
रशी.
हा रशी उकळते मस्त. चला
अंगावर घेशील ना. आहे का नाही डोकं?
चलो मग आपण.
बाबा मी आता बाहेर खाय.
बोल बोल, कुठे बाहेर जातो खायला? जा.
पप्पा
हा बोल ना.
बाहेर जाऊ नको.
मला एक पण देत नाही.
एक दे ना बेटा याला पावला का?
तिकडे जाऊ.
आणि ठीक आहे जाऊ दे मग. हा का सुट्टी नाहीत ना?
मला दहा रुपये द्या.
ते रातचे खिशातून घेतले होते बघा सकाळी.
मला माहित नाही बाबा,
तुमच्या
नाही सुट्टे. बॉल काढायचा आहे का? ते को निकालना है बॉल. ते को किसको चाहिए बॉल?
इसको
ते को चाहिए, ते को भी चाहिए. अब कौन चढ़ेगा ऊपर?
नहीं.
तू चढशील का? चढ मग, जा.
मम्मी स्टूल आण. माझा चढवायचंय.
जागा स्टूल दे का त्याला.
काम नाही ना मला काम.
अरे काम काम करत असतो हा.
स्टूल आण, स्टूल आण.
कुठे गेलता साई? हा आला बघा आता खेळून थकलेला.
काम नाही त्याच्यात खायला तिच्या टोकन.
कुठे एवढ्यावरती कुठे मा?
हा खायला वरती आहे.
कुठे बॉल?
हाय.
हा दिसला दिसला बॉल.
नाही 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 नाही.
आता कुठे चालला खेळायला? कोणाकडे? नुसता खेळत राहतो दिवसभर. हा त्याचा दुसरा जोडीदार खेळणारा. मैत्रीण बाहेर फिरते.
कांदा चिरते.
आईची मैत्रीण बघा फिरते बाहेर, पण आई काही आज बाहेर निघत नाही. ते बघा आईची मैत्रीण.
आईची मैत्रीण बाहेर फिरते.
आई घरात कांदा चिरते आणि आईची मैत्रीण बाहेर फिरते बघा. तर पुरणाच्या पोळ्या बनवायला घेतल्या आहेत तेजूने. पुरणपोळी कशी लाटते बघा, जास्त लांबवत नाही, लगेच दाखवतो.
मम्मा
त्यांना ना मराठी शिकवताय आणि ते तमिळ शिकवताय मला.
हा तमिळ शिकव ना.
हा त्या आता मी बोललो ना, म्हटलं हे घरी येतील ना म्हटलं आपल्या आमच्या, हा तर जेवण करलं कसं बोलायचं, हा का, का क्या बोलते खाना खाना का, हा तमिळ क्या क्या बोलते खाना खाया के कैसे बोलते तमिळ में?
दलिया खाली नीचे.
दलिया खाने की के
तमिळ भाषा शिकायला घेतली राजची इथं.
तमिळ
साई तुला येते का? तिला विचार,
दलिया खा ली के. मी त्याला मराठी शिकवतोय. अभि बोल, जेवण झालं का? बोल बोल ना, जेवण जेवण
जेवण जेवण होते है.
अरे बोल ना तू, मैं जो बोल रहा हूँ ना वो बोल. जेवण झालं का बोल.
जेवण झालं का? जेवण झालं का?
हा <laughs> बोलतोय हिंदीत की मराठीत कसं बोलायचं बरोबर शिकताय.
तिला बोलता येतं का पण तमिळ? बोल ना आता, काय म्हणला तो?
व्हिडिओ बंद करा पहिले तुम्ही.
हा नाटक कर.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा तुम्ही.
हा काय काय म्हणला सांग ना मला तो.
व्हिडिओ बंद करा पहिले.
हो, तो म्हणे पप्पांना मोबाईल चांगला म्हणे, तू कसं मोबाईल देतो.
काय म्हणला पहिले सांग.
नाही थांबा, तुम्ही व्हिडिओ बंद.
हां.
बरं बंद केला चल. खूप पाहुणे आले होते. आमच्या इथं आज मेजवानी होती जेवणाची, पुरणपोळीचं जेवण होतं. रवी आलाय, रवीची मम्मी आहे, त्यानंतर सावली आहे. ती बघा सावली कशी बघते.
चावली काय पाहिजे पाहणं. चावली काय.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला आजचा ब्लॉग इथे सेंड करतो, पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
मध्ये तिला विचार, तिला विचार, नाही तिला विचार ना तमिळमध्ये अं, की तू कोणत्या गावाहून आली आहेस.
अभी हिंदी में बोलने का, तू कौन से गांव से आई है? तमिल में कैसे बोलेंगे?
तू कोस गाव से आया?
हाँ, किस गांव से आया?
हाँ ऐसा.